राज्यातील 19 व्यापाऱ्यांना LBT मधून मुक्त करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत केली.
निवडणूक जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील 19% व्यापाऱ्यांना LBTमधून मुक्त करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी विधानसभेत केली. शनिवारी 1 ऑगस्टपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार असून राज्यातील 8,08,391 व्यापाऱ्यांना LBTतून वगळण्यात आले आहेत. LBTला पर्याय म्हणून कोणतेही नवीन कर लोकांवर न लावता मुद्रांक शुल्कातून वसूल होणारी रक्कम महानगरपालिकांना अनुदानित म्हणून दिली जाणार आहे. विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात शिवसेना भाजपाने LBT रद्द करण्याचे आश्वासन व्यापारी वर्गाला दिले होते. मात्र त्यामुळे येणारा आर्थिक बोजा आणि राज्याची नाजूक आर्थिक स्थिती यामुळे आश्वासनाची पूर्तता कशी करायची याचा पेच सरकारपुढे होता. LBT रद्द करून त्याऐवजी विक्री करावर अधिभार लावण्याचा पर्याय पुढे आला होता. मात्र हा कर संपूर्ण राज्यातील जनतेवर लागणार असल्याने त्याला विरोधही होता. या स्थितीत अर्थसंकल्पीय अधिवेशनात 1 ऑगस्टपासून राज्यातील LBT रद्द केला जाईल अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. त्याप्रमाणे शुक्रवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी LBT रद्द झाल्याची घोषणा केली आहे.
29 seconds.